Akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बूथ कार्यकर्त्यांचा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खरं म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मार्गदर्शक मेळावा होतो ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. खरं म्हणजे ज्यांच्यावर ह्या मतदारसंघाची जबाबदारी दिलेली आहे ते शिवसेनेचे राज्याचे सचिव आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांचे विश्वासू सहकारी आदरणीय चौधरी साहेब, शिवसेना पक्षाचे प्रवक्ते आणि आपल्या पारनेर तालुक्यातील सुपुत्र श्री संजीवजी भोर, आपल्या खासदारांचे चिरंजीव चेतनजी लोखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र कपिल, या तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी, महिला तालुका अध्यक्षा त्यांच्या सर्व सहकारी, आमच्या जिल्हा उत्तरनगर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा स्वाती शेनकर, सर्व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते, कारखान्याचे सर्व संचालक आणि ह्या बूथ मेळाव्यासाठी उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व आमच्या कानाकोपऱ्यातून आलेले प्रमुख कार्यकर्ते आणि बंधूंनो, 13 तारखेला आपल्याला लोकसभेची निवडणूक, तिचं मतदान करायचं आणि ते मतदान आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार लोखंडे साहेबांना करावं हे खरं म्हणजे विनंती करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण खरं म्हणजे सगळेजण जमलो आहोत. ही निवडणूक देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे. ही गाव पातळीवरची, जिल्हा पातळीवरची निवडणूक नाही आणि म्हणून ह्या देशाचं भवितव्य कोणाच्या हाती सुखरूप आणि सुरक्षित राहू शकेल असं ह्या देशातलं एकमेव नेतृत्व ज्यांच्याकडे सगळा देश पाहतोय ते म्हणजे आदरणीय ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब. सगळा देश आज त्यांच्याकडं एक वेगळ्या आशेनं पाहतोय. गेली 10 वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली जे काम ह्या देशामध्ये खरं झालं, या जगातले सगळे मान्यवर मंडळी, अनेक महत्त्वाचे राष्ट्र आहेत, ती सगळी मंडळी आपल्या ह्या पंतप्रधान मोदी साहेबांचं जिथं जाईल तिथं अतिशय महत्त्वाचं स्वागत आणि त्यांचं मान सन्मान ही मंडळी करतायत. आणि म्हणून अनेक प्रसंग आले, सुरक्षिततेच्या दृष्टीनं अनेक प्रसंग आलेत, समर्थपणे मोदी साहेबांनी त्याला तोंड दिलेलं आहे. आणि म्हणून अनेक काही आपले इथे शत्रू राष्ट्र जे असतील त्यांची सुद्धा हिंमत काही आपल्यावर कानाडोळा करण्याची मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे होत नाही. ही खरं म्हणजे या देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशा बाबी आहेत. आणि म्हणून अनेक कामं केंद्र सरकारच्या माध्यमातून हे देशामध्ये झालेले आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य गरिबांचे प्रश्न असतील, मग ते 5 किलो गहू किंवा तांदूळ देण्याचा गोरगरिबांना प्रश्न असेल, महिलांच्या आमच्या उज्ज्वल योजनेचे प्रश्न असतील, आमच्या सगळ्या सामान्य माणसाला प्रत्येक घर तिथं नळ योजना हा महत्त्वाकांक्षी निर्णय सुद्धा आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी घेतलेले. असे अनेक प्रसंग आहेत. मला खरं म्हणजे मी कारखान्याचा चेअरमन म्हणून या राज्यामध्ये अनेक शेतकरी नेते होऊन गेलेत, परंतु ह्या कारखान्याच्या संदर्भामध्ये जर आज काही कारखाने तग धरून असतील ते फक्त मोदी साहेबांच्या धोरणामुळं. ज्या वेळेस 3100 रुपयाचा भाव त्यांनी बांधून दिला, 3100 रुपयाच्या खाली साखर विक्री करायची नाही, आणि म्हणून 3100, 3400, 3600 पर्यंत हे भाव टिकून राहिले का जे भाव त्याच्या अगोदर 2200, 1900, 2000 पर्यंत भाव होता. आणि म्हणून ही धाडसाने निर्णय खरं म्हणजे मोदी साहेबांनी घेतले. इथेनॉलचे प्रकल्प असतील जे कारखान्यात दिलेत, 6% व्याजदरानं 5 वर्षाच्या मुदतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्यांनी इथेनॉलचे प्रकल्प दिलेले आहेत. आणि म्हणून अशा अनेक शेतकऱ्यांसाठी विविध योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आहेत. आणि म्हणून हे केंद्र सरकार भक्कम राहण्यासाठी, मोदी साहेबांना भक्कम साथ देण्यासाठी आपल्याला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय लोखंडे साहेबांना मतदान करायचं. अनेक लोक चर्चा करतायत, खूप माझा आणि लोखंडे साहेबांचे आमचे अनेक वर्षाचे संबंध आहे. 5 वर्षे माझ्याबरोबर ते जिल्हा सहकारी बँकेमध्ये होते. त्या अगोदर 3 पंचवार्षिक, 4-5 पंचवार्षिक ते कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करत होते. इतका अतिशय मृदू स्वभावाचा, गोड स्वभावाचा माणूस मी खरं म्हणजे पाहिला नाही जिल्ह्यामध्ये. कोणी त्यांना म्हणजे आरक्षित जागेवर ते उभे आहेत असं कोणी त्यांना समजलंच नाही. एक अत्यंत सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार असं लोखंडे साहेबांचं नेतृत्व आहे. आणि म्हणून शिर्डी लोकसभा ही देशातल्या मतदारसंघापैकी एक मोठं नाव शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं आहे. साईबाबांच्या भूमीमधून येणारा खासदार हा एक वेगळं त्याचं त्या याच्यामध्ये दिल्लीमध्ये वजन असतं आणि म्हणून त्या दृष्टीनं आपल्याला शिर्डी मतदारसंघातून त्यांना पाठवायचं. या तालुक्याच्या दृष्टीनं खरं म्हणजे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये ज्यावेळेस आम्ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झालो आणि त्यानंतर खरं म्हणजे गेली 35 वर्षातसुद्धा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये जे काही परिवर्तन झालं ते परिवर्तन दुसरं कोणीही केलेलं नाही. मग ते आमच्या निळवंड्याचं धरण असेल, आमच्या पिंपळगाव खांडचं धरण असेल किंवा ह्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसनांचे प्रश्न असतील, असे अत्यंत महत्त्वाची कामं ह्या तालुक्यामध्ये खरं म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली झाले. आणि म्हणून दादांचं आणि आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार असतील की अनेक दिवस शेवटी आमदार जो त्या मतदारसंघातला असतो त्याची कामं जर चांगली झाली तर तो मतदारसंघ भक्कमपणे तो उभा राहतो. आणि म्हणून सगळ्या आमदार मंडळींनी दादांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारमध्ये, शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये, फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये त्यांनी ज्यावेळेस सहभाग घेतला आणि त्या आज एक वर्षामध्ये जवळजवळ 1700 ते 1800 कोटी रुपयाची कामं ह्या सरकारच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी जी कामं आणलीत. आणि म्हणून आज जे सकाळपासून आमचे कार्यकर्ते जे भाषणं करतायत, एक काम करणारा आमदार, एवढा भक्कमपणे निधी आणणारा आमदार, आणि म्हणून एक काम ह्या युती सरकारच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून लोखंडे साहेबांना मत म्हणजे ह्या आमच्या युती सरकारच्या महाराष्ट्र सरकारने जे केलेलं काम आहे त्यांना मत, आणि त्यांना मत म्हणजे ह्या देशातलं पंतप्रधान जो भक्कम पंतप्रधान या देशाला लाभलेले आहेत, आणि म्हणून त्यांना मत म्हणजे आदरणीय मोदी साहेबांना मत देण्यासाठी खरं म्हणजे आपल्याला ह्या सूचना देण्यासाठी आमदार साहेबांनी आज बूथ मेळावा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवला आहे. आणि म्हणून दिवस थोडे राहिलेले आहेत, 5-7 दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आपली सगळी यंत्रणा सज्ज आहे, कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये मजबूतपणे आमदार साहेबांची कामं असतील, खासदार साहेबांची कामं असतील, दादानी केलेली त्या परिसरातली कामं असतील, हे मोठं कोणाचंही दुसरं काम ह्या तालुक्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून ह्या तालुक्यातली आज लोकसभा जी होते याच्यामधले आपण प्रमुख आहोत, आमदार ह्या तालुक्याचे प्रमुख आहोत, आणि म्हणून मुख्य जबाबदारी ह्या निवडणुकीची आमदार साहेबांनी आपल्या सर्व आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांवर आहे. आणि म्हणून मी विनंती करणार आहे कार्यकर्त्यांमध्ये जाऊ द्या क्षुल्लक मत काय असतील कोणाचे मतभेद ते सोडून द्या, पण सर्व ताकदीनिशी 5-7 दिवसामध्ये गाव पातळीवर जाऊन आपल्याला आपले लोकप्रिय खासदार लोखंडे साहेबांचा प्रचार करून फार मोठ्या मताधिक्यानं, आपल्याला आठवत असेल मागच्या वेळेस इथं कांबळे साहेब आपले उमेदवार होते, 30,000चं लीड आपण कांबळे साहेबांना दिलं होतं. आणि म्हणून आता तर ही महायुती आणि आपल्या मोदी साहेबांना मतं मिळवायचे आहेत, आणि म्हणून त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त संख्येने हे मतदान झालं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी उद्यापासून आमदार साहेबांनी आम्ही बसून जे काही नियोजन आपण करू विभागवार, त्या सगळ्यांनी आपल्या उद्याच्या ह्या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान कसं घडवून आणता येईल, बूथ पातळीवर जाऊन आपल्याला ते मतदान घडवून आणण्याच्या दृष्टीने काम करावं, एवढंच नम्र आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.